आहात आणि सगळ्यांचं बोलणं झालंय आणि जसं मगाशी महेश दादा म्हणाले की आशाताईंचं बोलणं झाल्यानंतर फारसं काही बोलायचं कोणाचं शिल्लक नाहीये, तरी पण मी आता इथे एवढ्या लांबून आलेलीच आहे तर बोलते. पुणे जिल्हा उत्तर च्या या कार्यकारिणीच्या निमित्ताने, अधिवेशनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण इथे जमलो आहोत. आपल्या सगळ्यांना ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करायचे असे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय शरदभाऊ गुट्टे पाटील, आशाताई, प्रदीपदादा कंद, आधी महेशदादा लांडगे, आमदार महेशदादा लांडगे, प्रदीपदादा कंद, जयश्रीताई पलांडे, डॉक्टर ताराचंद कराळे. सर्वप्रथम माफी मागते की येण्यासाठी उशीर झाला. प्रामुख्याने ज्या महिला घरी आणि दारी दोन्ही ठिकाणी खपत असतात त्यांना अशा रीतीने थांबवून ठेवणं हा गुन्हा नाही तर हे खरं तर पाप आहे. परंतु झालं असं की आमचा पिंपरी चिंचवडचा मेळावा तो संपवून वाटेत ट्रॅफिक खूप लागलं, म्हणजे हेतुपुरस्सर उशीर केला नाही, परंतु वाटेत प्रचंड ट्रॅफिक लागलं आणि तरीसुद्धा आम्ही गाडी जोरात, चौधरीजी आमच्या सोबत होते तेही तुम्हाला सांगू शकतील की गाडी आपण किती जोरात हाकली, वाटेत कुठे थांबलो नाही. आणि त्यांनाही काळजी होती, ते सतत सांगत होते, रोंदळे सारखे संपर्कात होते आणि आम्ही इथे पोहोचायचा प्रयत्न करत होतो, तरी सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करते. बंधू आणि भगिनींनो, मला आनंद झाला की या ठिकाणी आले. शरद भाऊ, तुमच्या या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर अशी कार्यकारिणी झालेली आहे आणि मी जरूर याचं माननीय देवेंद्रजींकडे आणि माननीय बावनकुळे साहेबांकडे रिपोर्टिंग करेन, महेश दादा पण करतील की इतक्या मोठ्या प्रमाणात जिल्ह्याची कार्यकारिणी, उत्तर जिल्ह्याची कार्यकारिणी इतक्या मोठ्या प्रमाणात ही झालेली आहे की इतर कुठल्याही जिल्ह्याची एवढी मोठी कार्यकारिणी झालेली मी आज तागायत पाहिली नाही. आणि मला आनंद आहे शरद भाऊ, तुम्ही इथून तिथून जी सगळी तयारी केली, आशाताई तुम्ही इथून तिथून जी सगळी तयारी केली, वाटेमध्ये इतकी वातावरण निर्मिती केली आणि जसं मगाशी तुम्ही सांगत होता महेश दादा की कोणीतरी अशी भविष्यवाणी केली अवघड आहे वगैरे, हे आपण शिवनेरी सारख्या ठिकाणी, या ठिकाणी जिथे याचा जाज्वल्य अभिमान आहे, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या ठिकाणी उपस्थित आहोत, इथं अपयशाचं नावच कोणी घेऊ शकत नाही असं हे ठिकाण आहे. आणि दुसरं म्हणजे मगाशी तेही महेश दादांनी सांगितलं की विघ्नहर्ताचा आशीर्वाद इथे आहे, नुसता आशाताईंना नाही, पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण या उत्तर जिल्ह्याला असा आशीर्वाद आहे. आणि महाराष्ट्र ज्यांची प्रेरणा घेऊन काम करतो अशी ही दोन आमची दैवत आहेत एक तर गणपती बाप्पा आणि दुसरे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्याच्यामुळे इथं आल्यानंतर आणि इथून सुरुवात केल्यानंतर कुठल्याही प्रकारे मला नाही वाटत की अपयशाची कुठली छाया या ठिकाणी आपल्यावर पडेल. आणि एवढी मोठी कार्यकर्त्यांची फौज जर इथे असेल आणि महिला भगिनींनो, तर तुमच्यावर तर प्रामुख्याने केंद्र शासन आणि राज्य शासनाचा खूप मोठा विश्वास आहे. म्हणजे माननीय मोदी साहेब सुद्धा नेहमी असं सांगतात की माझ्या 50% लोकसंख्या असलेल्या भगिनींनी मला आशीर्वाद दिला आणि म्हणून मी तिसऱ्या टर्मला प्रधानमंत्री होऊ शकलो. कारण तुम्हाला माहिती आहे भगिनींनो की सगळ्यात सुजाण कोण असतं घरामध्ये? एखाद्या पुरुषांनो, बंधूंनो, रागावू नका, पण मी आवर्जून मला भगिनींशी बोलायचंय की एक वेळ पुरुष चुकू शकतो, पण बाई माणूस कधी इकडचं तिकडे चुकू शकणार नाही. ती कधी तोल जाऊ देणार नाही. तिला बरोबर कळतं की योग्य काय आहे आणि मतदान कोणाला करायला पाहिजे. म्हणून हल्ली तीच सांगते घरामध्ये की तुम्हाला तुमचं काय करायचं ते करा, मी मात्र कमळाला मतदान करणार आहे. आणि म्हणून मॅक्सिमम ज्या योजना आहेत, मॅक्सिमम ज्या योजना केंद्राच्या, बघा तुम्ही सगळ्या योजना ज्या आहेत मोदीजींनी आत्ताच्या म्हणजे आता 10 वर्षाच्या कालावधीमध्ये सगळ्या योजना या महिला केंद्रित आणलेल्या आहेत. मी उत्तर प्रदेशमध्ये गेले होते. उत्तर प्रदेशमध्ये जास्तीत जास्त आवास योजनेतली घरं बायकांच्या नावावर, आणि बायका म्हणायला लागल्या, भांडण झालं की नवरा मला सांगायचं की तुझा घरावर आहे, आता मी म्हणेन घर माझ्या नावावर आहे, तुम्हाला जायचं तर तुम्ही जा. उज्ज्वला गॅस तिच्या नावावर, घर तिच्या नावावर, शौचालय तिच्या नावावर, सगळ्या योजना तिच्या नावावर मोदीजींनी करून ठेवलेल्या आहेत. आणि आता मगाशी आशाताईंनी सांगितलं, छान उदाहरण सांगितलं त्यांनी आपल्याला की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता आपल्याला 2 महिन्याचे पैसे एकदा मिळाले आणि ते दर महिन्याला मिळत राहणार आहेत. आता 2 महिन्याचे पैसे एकदा मिळाले, काही जण भ्रम निर्माण करतायत, असं झालं तर तसं होईल, तसं झालं तर खात्यातून पैसे काढले जातील. अरे दरिद्री लोक आहेत, तुम्हाला काय कळणार आहे? आम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जाणणारे लोक, आम्हाला आया बहिणींची काळजी आम्हाला आहे, तुम्हाला नाहीये. आणि म्हणून मग अशी उदाहरण सांगितलं ना की त्या मुलीवर अन्याय अत्याचार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्या आरोपीची बाजू घेता, पण आम्ही लोक तसे नाहीये. आणि म्हणून महिलांनी सगळ्यात जास्त पाठिंबा हा भारतीय जनता पार्टीला आणि युती शासनाला सगळ्यात जास्त पाठिंबा दिला. आणि मला खात्री आहे शरद भाऊ, तुमच्या नेतृत्वाखाली, आशा त्यांच्या नेतृत्वाखाली, प्रदीप कदम तुमच्या नेतृत्वाखाली, सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, इथे बाळा भेगडेंच्या नेतृत्वाखाली, सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे 5ही मतदारसंघ हे महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आज तुम्ही दिल्लीचं उदाहरण बघा, तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद देऊन दिल्लीला पाठवलंय. पहिल्याच दिवशी त्या राजीव गांधींनी तोंड उघडलं आणि हिंदूंना शिव्या घातल्या.
राहुल गांधी.
राहुल गांधींनी पहिल्याच दिवशी राहुल गांधींनी तोंड उघडलं.
आणि हिंदूंना शिव्या घातल्या. अरे हिंदू म्हणजे कातील आहे तुम्ही म्हणता. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदवी स्वराज्यासाठी शपथ घेतली रायरेश्वरावर आणि प्राणांचं बलिदान केलं, ज्या शंभूराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी आणि स्वतःचं हिंदुत्व रक्षण करण्यासाठी हाल सहन केले, त्या हिंदूंना तुम्ही नावं ठेवता. पण त्यांच्या विरोधात एकही शब्द महाराष्ट्रातल्या एकाही महाविकास आघाडीच्या लोकांनी काढला नाही. आपण त्यांना जाब विचारायला नको. आज इथे मला सगळेजण बंधू दिसतात एक टोपी घालून, उद्या आपल्या डोक्यावरची टोपी जर ही अशा पद्धतीची टोपी शाबूत ठेवायची असेल, आपली वारकरी परंपरा जागृत ठेवायची असेल, आपली संस्कृती टिकवून ठेवायची असेल, आपल्या कपाळावरचं कुंकू टिकवून ठेवायचं असेल, आपल्याला हिजाबमध्ये जायचं नसेल, तर आपल्याला कशाला पाठिंबा दिला पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे. आज तुम्ही बघाल सगळीकडे काय चाललंय. तुम्ही मगाशी उदाहरण दिलं आमदार लांडगे साहेब, बांगलादेशामध्ये काय घडलं? बांगलादेशामध्ये समस्त मुस्लिम रस्त्यावर येऊन सगळ्या हिंदू महिलांवर सामूहिक अत्याचार केले आणि त्यांची प्रेत ही गठ्ठ्याने टाकून दिलेली आहेत. आणि महाराष्ट्रातले एक नेते या ठिकाणी आले होते आणि ते म्हणाले की अशाच पद्धतीने भारताच्या प्रधानमंत्र्यांच्या घरामध्ये सुद्धा घुसून अराजक माजवलं पाहिजे. अरे आम्ही भारत देश विकासाकडे वाटचाल करतोय, मोठे मोठे निर्णय घेतोय. आज जगाचं लक्ष हे भारताकडे की भारत काय करतोय, भारत काय करतोय. आज अडचणीत असलेले देश भारताकडे बघतायत की भारत आम्हाला मदत करेल. आज आपला देश आपल्या लोकांनाच बाहेर काढतोय आणि शिवाय इतरांना सुद्धा मदत करतोय. तुम्ही कोविडचा काळ आठवा, भारताच्या व्यतिरिक्त कोणताही देश असा नाही की ज्याच्यामध्ये कोविडची लस मोफत दिली नाही. इतर कुठल्याही देशामध्ये कोविडची लस मोफत दिली गेली नव्हती, पण आपल्या देशामध्ये आपण दोन लसी, कुणी कुणी पैसे भरले सांगा बरं कोविडच्या लसीसाठी? कोणी पैसे भरले नाही. काही ज्येष्ठ नागरिकांनी तर तिसरा बूस्टर डोस सुद्धा घेतला. आपण वाचलो. आपली लोकसंख्या खूप प्रचंड असून सुद्धा आपल्या देशबांधवांना वाचवण्यासाठी मोदीजींनी जीवाचं दान केलं. हेच बाहेरच्या देशांमध्ये कोविडची लस अत्यंत खूप महाग किमतीला विकली जात होती. माझा मुलगा जर्मनीमध्ये, त्यांनी खूप किंमत भरून मग कोविडची लस घेतली.
पण आपल्या देशाने आपल्या लोकांना तर वाचवलंच, पण आजूबाजूच्या 22 देशांना आपण मोफत लस दिली. ते देश आज बघतायत आपल्याकडे की भारत देश आम्हाला मदत करतो. कुठल्या एका देशामध्ये पाण्याची समस्या आहे, त्या देशासाठी आपण पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प दिला. श्रीलंका आज वाईट अवस्थेमध्ये, पाकिस्तान आज वाईट अवस्थेमध्ये, बांगलादेश आज वाईट अवस्थेमध्ये आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत देश हा विकासाकडे वाटचाल करतोय. आज किती ठिकाणी रेल्वे बदललेली आहे, किती ठिकाणी एअरपोर्ट बदललेले आहेत, किती रस्त्यांचं जाळं सगळीकडे पसरलेलं आहे. आज पाकिस्तानच्या बॉर्डरवर, बांगलादेशच्या बॉर्डरवर, राजस्थानच्या बॉर्डरवर सगळीकडे टोका टोकापर्यंत आपण रस्ते पोहोचवले का? कारण संरक्षण व्यवस्था ही चांगली झाली पाहिजे आणि दळणवळणाची साधनही चांगली झाली पाहिजे. महिलांसाठी चांगल्या योजना आणल्या, शिक्षणासाठीच्या चांगल्या योजना आणल्या. आज भारत देश खूप पुढे चालला आहे, उद्योग खूप आले, भारतामध्ये आले, महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्राचं बजेट जेव्हा बजेट सादर झालं भारताचं, तेव्हा निर्मला सीतारामन मॅडमनी ज्या राज्यांचा उल्लेख केला त्या राज्यांच्या उल्लेखामध्ये महाराष्ट्राचा उल्लेख केला नाही, कारण सगळ्या राज्यांचा उल्लेख भाषणामध्ये शक्य नसतो. लगेच शिवसेनेचे लोक पुढे आले, उद्धव उबाठाचे लोक पुढे आले आणि ते म्हणाले महाराष्ट्राचा उल्लेख नाही, महाराष्ट्राचा बजेट नाही, महाराष्ट्राचा उल्लेख नाही. मी माझं जे भाषण केलं राज्यसभेमध्ये, अर्धा तास भाषण केलं तरी सुद्धा माझे उल्लेख संपत नव्हते. एवढं 6 लाख कोटींचं बजेट हे देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग येत आहेत, महाराष्ट्रामध्ये रस्ते येत आहेत, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी योजना येत आहेत. हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, शेतकऱ्यांसाठी अतिशय सुंदर योजना आहे. वेळेअभावी सगळ्या योजना सांगता येणार नाही. आदिवासींसाठी योजना आहे, आदिवासींची संख्या या ठिकाणी जास्त आहे. आदिवासींसाठी तर इतक्या योजना आहेत. नुसतं आदिवासी राष्ट्रपती करून आपण थांबलो नाहीये. आदिवासी समाजाच्या एका कर्तृत्ववान महिलेला आपण राष्ट्रपती केलं, पण तेवढ्यापुरतं आपण थांबलो नाहीये. तर या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा विकास कसा होईल यासाठी प्रयत्न केले. शेतकऱ्यांसाठी इतक्या सुंदर योजना आहेत. मी परवाच शिवराज सिंग चौहान यांच्यासमोर बसून अनेक योजना समजून सांगितल्या, समजून घेतल्या. इतक्या योजना त्यांनी मला समजून सांगितल्या की कोणत्या कोणत्या योजना या ॲग्रीश्युअरच्या माध्यमातून, म्हणजे ॲग्रिकल्चर मध्ये जे काही इन्फ्रास्ट्रक्चर येत आहे, मध्ये जे काही स्टार्टअप्स येत आहेत, त्याच्यासाठी ॲग्रीश्युअर नावाच्या इतक्या सुंदर योजना या केंद्राच्या माध्यमातून आलेल्या आहेत, राज्याच्या माध्यमातून सुद्धा आलेल्या आहेत. पण तुम्ही मला सांगा, या योजना राज्यामध्ये, केंद्राच्या योजना राज्यामध्ये आणण्यासाठी राज्यातले आमदार सुद्धा आपले नको का?
राज्यातला आमदार आपला असेल तर देणाऱ्यांनी वरनं दिल्यावर इथले घेणाऱ्याची जर झोळी फाटकी असेल तर उपयोग काय? इथले जर लोकप्रतिनिधी करंटे असतील तर उपयोग काय? त्यामुळे असे लोकप्रतिनिधी आपल्याला विधानसभेत पाठवायचे जे लोकप्रतिनिधी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा मानतील, जे हिंदुत्व मानतील, जे गोरगरिबांचे अश्रू जाणतील, जे महिला भगिनींना त्यांची दुःख जी असतील त्याची विचारपूस करतील, असे लोकप्रतिनिधी आपल्याला महायुतीचे लोकप्रतिनिधी आपल्याला पाठवायचे. तुमच्यावर दिसतंय, मी म्हणणार नाही की काम आशाताईंचं आहे, काम महेश दादांचं आहे, काम शरद भाऊंचं आहे, काम त्यांचं नाही आहे. आपण भगिनींनो, तुम्ही भाजी आणायला जाता तरी भेंडी भेंडी निवडून घेता का नाही? घेता का नाही? आळस करता का? मोडून बघता, चाकून बघता, काकडीचं टोक मोडून बघता. जी एकदाच करून संपते भाजी तरी सुद्धा तुम्ही एवढा चोखंदळपणा करता, मग 5 वर्ष जे टिकणार आहे त्याला चोखंदळपणा नाही करणार का? करायला पाहिजे. 1 कोटी भगिनींचा भाऊ झाले देवेंद्र फडणवीस साहेब. 1 कोटी, कालच 1 कोटीचा आकडा पार केला. 1 कोटी भगिनींच्या खात्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री आपले दोन्ही देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनी मिळून सगळीकडे ही योजना पोहोचवून 1 कोटी भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला. आजपर्यंत कोणी दिला होता? आणि आपण दिल्यानंतर मग मगाशी सांगितलं त्यांनी, फोटो स्वतःचा छापायचा, एकीकडे टीका करायची. अरे तुम्ही काही तर करा, तुम्ही स्वतः काय केलं असेल त्याचा तुमचा फोटो टाका. आमच्या योजना ढापता कशाला? ज्याचं त्याला क्रेडिट द्या. बहिणी आमच्या आहेत, आमच्या आहेत ना. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं की योग्य माणसाची पारख, योग्य पक्षाची पारख ही तुम्हाला करावी लागणार आहे. जरा सुद्धा डळमळून जाणं उपयोगाचं नाही. मला असं वाटतं की ही कार्यकारिणी हा प्रचाराचा नारळ पण म्हणायला हरकत नाही. इथून पुढच्या काळामध्ये वारंवार भेटी होतील असं नाही. मला आज इथे पक्षाने यायला सांगितलं, मी आले, पण भगिनींनो तुमचा आशीर्वाद आणि बंधूंनो तुमचा आशीर्वाद कुठेही हयगय न होता जर मिळाला ना तर कुठलीही चिंता नाहीये, कुठलीही चिंता नाहीये. हे बूथ प्रमुख काम करतील, आणखी सगळेजण काम करतील. आपापल्या योजना आपापल्या भागामध्ये घेऊन फिरा. ग्रामीण भाग आमच्या शहरी भागासारखा छोटा नसतो, खूप मोठा असतो. उमेदवाराला सगळीकडे जाता येत नाही, पण प्रत्येक योजना तुम्हाला पोहोचवली पाहिजे. सांगितलं पाहिजे की आज चाललाय का सगळ्या ठिकाणी. वक्फ बोर्डावर माझी त्या अमेंडमेंट बिलावर माझी निवड केली आहे, तुम्हाला माहिती असेल. हा, जे गळे काढत होते की 400 पार कशासाठी पाहिजे, ते संविधानामध्ये बदल करणार आहे.
संविधानामध्ये बदल कोणी केला? आपण नाही केला. संविधानामध्ये बदल काँग्रेसच्या काळामध्ये झालाय. काँग्रेसच्या काळामध्ये संविधानामध्ये एवढा बदल झाला, एवढा बदल झाला की प्रत्येक जमीन घेतली की वक्फ बोर्डाला, घेतली की वक्फ बोर्डाला, इतक्या वेळा बदल झाले. शेवटचा बदल त्यांचं सरकार जाता जाता 2013 साली त्यांनी बदल केला. कुठलीही जमीन म्हणलं ना, या ताईची जमीन म्हटलं की ती वक्फ बोर्डाची जमीन आहे, तर ही ताई कुठेही लढा देऊ शकत नाही, अशा प्रकारे कायदे केलेले, अशा प्रकारे कायदे केलेत बंधूंनो. आज तुम्ही आता सगळेजण शेतकरी आणि या ग्रामीण भागातले, तुम्हाला जमिनींमधलं सगळं कळतं. आपण खरेदी विक्री करताना सर्च करतो, माहिती येते, आधी जमीन कोणाकोणाच्या नावावर असते हे आपल्याला माहिती असतं, ती घेताना माहिती असतं कोणाकडनं घेतोय, घेतल्यानंतर नावावर आपले जमीन लागते, कार्डावर नाव येतं, सातबाऱ्यावर नाव येतं. वक्फ बोर्डाच्या बाबतीत असली कुठली माहिती येत नाही, असली कुठली माहिती घेण्याचा अधिकार नाही. त्यांनी म्हटलं, बोट दाखवलं, ही जमीन माझी की माझी. चालेल का तुम्हाला? चालेल का?
नाही.
तुमच्या इथल्या सगळ्या जमिनी धोक्यात आहेत आज. पुणे शहरामध्ये अशी कितीतरी ठिकाणं आहेत, अशी कितीतरी आपली देवस्थान आहेत की तिथे कॉर्नरला एक मजार करून ठेवली, मशीद करायला सुरुवात केली आणि हळूहळू सांगितलं की ही आमची जमीन. कितीतरी हिंदू बांधव आज झगडतायत, सांगतायत की ही जमीन माझी होती, अचानक यांची कशी काय झाली, अचानक कशी काय झाली? आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आम्ही कोणाच्या शेपटीवर पाय देत नाही, आम्ही कोणाला डंख मारत नाही, पण दुसऱ्याचं का म्हणून सहन करू? आमची कष्टाची जमीन, आमची वडिलोपार्जित जमीन, आमच्या आई वडिलांनी घाम गाळलेली जमीन, त्यांची प्रॉपर्टी जर कोणी अशी बळकावू बघत असेल तर भारत सरकार म्हटलं चालणार नाही. हा हिंदुस्थान आहे आणि इथे तुम्हाला सांगावं लागेल की जमीन कोणाच्या मालकीची आहे, रजिस्ट्रेशन करावं लागेल, माहिती द्यावी लागेल आणि पटलं तर ती तुमच्या नावावर होईल शहानिशा झाल्यानंतर. पण ह्यांना कायद्यामध्ये बदल नको. लगेच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी गळे काढायला सुरुवात केली. जे जे लोक दिल्लीमध्ये तिकडे खासदार बनून गेले, मला वाईट वाटतं, एवढं सगळं लोकांना सांगून सुद्धा हे खासदार कसे काय झाले? एवढं लोकांना कळतं, लोक सुधरले, मतं कशी काय पडली? मला वाईट वाटतं, इथलेच जास्ती लोक आहेत, खासदार झाले, गेले तिकडे आणि तिथे म्हणायला लागले की अरे असं कसं तुम्ही अमुक एका समाजावर, अमुक एका धर्मावर अन्याय करता. अरे स्वतःच्या धर्मावर अन्याय होतोय तुम्ही बघता चित्रपटातून आणि नाटकांमधून काम करता आणि त्याच्या विपरीत वागता. पण चाललंय असे, ते नाटक आहे ना, तिथे नाटकच करतात ते, प्रत्यक्षामध्ये वेगळे आलं का लक्षात? पण त्यांचं हे नाटक ओळखायला पाहिजे, त्यांनी इथं काय चालू केलंय ओळखायला पाहिजे. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही, सगळेजण आता थकले, एवढं सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.